नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळवार दिनांक 27 मे रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे तळेगाव MIDC police station हद्दीतील बधलवाडी, तालुका मावळ या परिसरात टाकलेल्या छाप्यात आरोपी धर्माजी सोपान बधाले, वय वर्ष 78, राहणार बधलवाडी याला ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातून 10,978 रुपये किमतीचा 219.56 ग्रॅम गांजा व 1200 रुपये रोख हस्तगत केले आहेत. आरोपीने स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता गांजा हा अंमली पदार्थ जवळ बाळगला म्हणून तळेगाव MIDC police ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल भीमराव खिलारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड, पोलीस उपायुक्त विशाल गायकवाड, सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर यांच्या मार्गदर्शनाखाली तळेगाव MIDC police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, बाळासाहेब जगदाळे, पोलीस हवालदार अनंत रावंत, पोलीस नाईक ज्ञानेश्वर सातकर, पोलीस शिपाई स्वराज साठे, विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे यांनी केली आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.